नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शनधारकांसाठी आत्ताची मोठी आनंदाची अपडेट. लवकरच पेन्शन सुविधेमध्ये मिळणार मोठी सवलत. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत कामाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायलाही विसरू नका. पेन्शनधारकांसाठी आत्ताची महत्त्वाची आणि महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. लवकरच सरकारकडून पेन्शन रक्कम काढण्यासाठी एक नवीन सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या संदर्भातील सविस्तर वृत्त जाणून घेऊया. पेन्शनची रक्कम काढण्यासाठी लवकरच सरकारकडून ATM किंवा UPIची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती आता समोर येत आहे. केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्रालयाने NPCIच्या शिफारशीला अखेर मान्यता दिलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सदरची सुविधा ही माहे जून महिन्याच्या अखेरपर्यंत पेन्शनधारकांना थेट वापरण्यासाठी उपलब्ध करून दिली जाणार आहे. पेन्शनची रक्कम काढण्यासाठी लवकरच सरकारकडून ATM व UPIची सुविधा उपलब्ध करून देणार येणार असल्याची माहिती समोर येत आहे. याकरिता केंद्रीय कामगार रोजगार मंत्रालयाने NPCIच्या शिफारशीला मान्यता दिलेली आहे. प्राप्त माहितीनुसार आता ही सुविधा माहे जून महिन्याच्या अखेरपर्यंत मिळणार आहे.